नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज संडे आहे, तर मुलांना घेऊन आहे ना टिटवाळ्याला जाणार आहे. टिटवाळ्याला टिटवाळा महोत्सव आहे आणि तो महोत्सव आहे ना 5 तारीखपासून, म्हणजे आजपासून आहे ना 15 तारीखपर्यंत असणार आहे. म्हणजे 5 तारीख ते 15 तारीखपर्यंत असणार आहे आणि आज सुरुवात आहे. तर बघूया आपण तिकडे जाऊन आहे ना जरा एक्सप्लोअर करूया. चला, Let's go.
Let's go.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये शहापूर तालुक्याच्या माहुली किल्ला येथे छत्रपती शिवरायांचं शिवगड संस्कार भूमी बनून माझ्या शहापूर तालुक्याच्या महाराष्ट्र भूमीची बिरुदावली आणि अवघ्या
हे बघा, आम्ही आता टिटवाळा महोत्सवमध्ये आलोय. इथे तिकीट काढायचं आहे.
राजा जर मी दगड झालो ना तर त्या सह्याद्रीची होईल, राजा जर मी माती झालो ना तर त्या महाराष्ट्राची होईल, राजा जर मी तलवार झालो ना तर त्या भवानी मातेची होईल. आणि राजा याहून
हे बघा, इथे तिकीट काढायचं आहे.
की पुन्हा जर मानव जन्म मिळाला ना तर राजा मोठ्या पर्वाचे
हे बघा, एंट्री फी पण इकडे 10 रुपये आहे.
अशा 2025 महोत्सवाचा पहिला दिवस.
एंट्री घेतलेली आहे आणि तिकीट पण घेतलंय बघा.
उद्घाटन करण्याची राजकीय चौकडी दूरसंचार तंत्रज्ञान आणि विज्ञानामध्ये आधुनिक
हे बघा, स्टार्टिंगच इथं
दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे.
ते गेम्स आहेत. पहिलाच दिवस आहे म्हणून जास्त गर्दी नाही आहे.
सन्माननीय विजयभाऊ देशेकर आणि सौभाग्यवती नीताताई देशेकर यांच्या वतीनं मी तुमचे शब्दरूपी स्वागत करते.
हे बघा, इथे किचन्स आहेत.
गणपती बाप्पा. सर्वांचं आणि आयोजक सर्वांचं पण मार्गदर्शक आपल्या सर्वांचं टिटवाळा महोत्सवाच्या की आपण बाईक घेऊन फोर व्हीलर घेऊन आला असाल येत असेल तर निश्चित आम्हाला कठोर पावलं घ्यावी लागतील.
हे बघा, इथे रांगोळीचे साचे आहेत.
धन्यवाद.
हे बघा, इथे कानातले आहेत.
तसंच आजच्या या कार्यक्रमासाठी आपले तुम्हा सर्वांचे आवडते सूत्रसंचालक
अजून काही स्टॉल लागलेले नाही आहेत. ते कपडे आहेत आणि
संतोषजी लिंबोरे सर आणि
स्वेटर, कपड्यांचं दुकान आहे.
बांगरगगे या आपल्यासाठी निश्चितच एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत. पुढील सूत्र संतोषजींकडे देतोय.
हो का? हे बघा, इथे मुखवास आहे. चला.
छान आहे.
ते लहान मुलांचे खेळण्यांची दुकान आहे.
मनोरंजक आणि संस्कृती
ते काय आहे?
ते मसाले.
टिटवाळा महोत्सव सुरू आणि विजयभाऊंच्या हृदयामध्ये विराजमान झालेले युवकांचा प्रेरक, लोकनेते आणि सर्व युवकांचं प्रेरणास्थान म्हणून.
जे गाडी जे वाशिनला येतात ते
काय ते लहान मुलांच्या गाड्या गाड्या.
आणि म्हणून या दाम्पत्यासाठी बसलेल्या सगळ्या श्रोत्यांकडून जोरदार टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे. तुमच्या आमच्या हक्काचा आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला टिटवाळा महोत्सवाचं नववं पर्व सुरू होत आहे काही क्षणात.
हे इथे बघा गर्दी, सेल आहे 10 रुपयाची, 10 रुपये सेल.
मंडळी, आमच्या महाराष्ट्राचा
तेव्हा का राणीने ते स्टेशनरी घेतलंय.
श्रीमान श्रीमंत हे विजय भाऊ वाळवे आणि म्हणून या ठिकाणी येणारा प्रत्येक जण त्याच ध्यासाने येत असतो. आपली संस्कृती, आपली परंपरा जपणूक करणारा अर्थात आपला महोत्सव म्हणजे
हे बघा इथे घेतले, हे 10 रुपये सेल आहे. हे
चला पुढे चला, पुढे चला.
टिटवाळा महोत्सव. शेळके साहेब यांच्या शुभहस्ते सन्माननीय विजय भाऊंचे मार्गदर्शक आणि नेहमी त्यांना आदर्श आणि गुरुवर्य मानलेलं ते सुनीलजी वायले टिटवाळा महोत्सवाच्या पेजवरून आपण पाहू शकता.
इथे बॅग्स. हे बघा,
आपण ते या ठिकाणी आलेला आहात. आपल्या सर्वांना विनंती, आपल्या परिवारातील सर्व सदस्यांना लगेच मोबाईलवरून फोन करायचा आहे आणि फोनवर त्यांना सांगायचं आहे की विजय भाऊ मारुती रेषेकर यांच्या संकल्पनेतून साकारणारा शिलेदारांच्या सर्वांच्या या सुंदरशा
हे बघा इथे ज्वेलरी, हे का शूज, वॉचेसचं दुकान आहे, वॉच. हे बघा इथे खेळणी आहेत.
संकल्प प्रतिष्ठानचे सर्व शिलेदार, टिटवाळा महोत्सवाचे सर्व पुरुष आणि
विविधतेने आणि संपन्नतेने परिपूर्ण असणारी आमच्या महाराष्ट्राची संस्कृती कुळ पावन तो देश जिथे दास जन्म घेतो.
हे बघा आता इथे इन्व्हर्टर आहेत. इथे 50 रुपये सेल चालू आहे.
कर्मधर्म त्यांचा झाला नारायण त्यांचेच पावना तुम्ही लोक. असं म्हणतात की माझ्या ज्ञानोबा माऊलीच्या महाराष्ट्र राज्याची शान आहे.
हे बघा इथे
संत तुकाराम महाराज छत्रपती शिवरायांचे गुरुवर्य म्हणून इतिहासाच्या पानावर ज्यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहावं, म्हणून वारकऱ्याची धुरा जिथे शक्ती आणि भक्तीचं व्यासपीठ आम्हाला दिसतं तिथे आम्हाला ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली आणि सर्व संत मांदियाळीची परंपरा दिसते. आणि याच संतांचा आदर करणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज.
इथे सगळ्या राईड्स आणि फूड सेक्शन आहे.
आमच्या कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात जर म्हटलं ना तर इथे आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याकरता टिटवाळाच्या मातीतील सन्माननीय श्री गजू पंडित मामा या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांचं नाव पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या पूजा आणि अध्यायांमध्ये सर्वश्रुत आहे.
हे बघा इथे पान मसाला स्टॉल आणि इथे मसाला स्टॉल,
अशा सन्माननीय पंडित गजू मामा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ते फूड स्टॉल्स आहेत.
त्यांचा मी सहृदय आणि आजच्या कार्यक्रमाच्या वतीनं स्वागत करते.
बघूया आता फूड स्टॉल्स मध्ये काय काय आहे.
सुस्वागतम, शुभस्वागतम, अभिस्वागतम.
इथे चायनीज, इथे मसाला पापड, दाबेली वगैरे आहे.
तुर्तास आपले प्रमुख मान्यवर असं म्हणतात मंडळी, चंद्राशिवाय चांदण्यांचं तळ नाही, चंद्राशिवाय चांदण्यांचं तळ नाही आणि मुख्य अतिथींशिवाय कार्यक्रमाला बळ नाही.
पिझ्झा. पिझ्झा आहे,
म्हणून आपल्या याच शिवगर्भ संस्कार भूमी लगत असलेल्या बुद्धीची देवता गणपती बाप्पा, नवतेजाचे रूप, एकात्मतेचे रूप गणपती बाप्पाच्या याच भूमीमध्ये म्हणजेच टिटवाळाच्या नगरीमध्ये सुंदर अशा कार्यक्रमाची सुंदर अशी सुरुवात करण्याकरता प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
कुल्फी आहे इथे. तर डॉमिनोजवाले पण आहेत. डॉमिनोज,
तुर्तास इथे उपस्थित असणाऱ्या
हे बघा, इथे डॉमिनोज आहे
असेल. आजचा हा पहिला दिवस
काय घ्यायचं सोनी?
आणि इथे त्याचे पिझ्झा.
अभिमानाचा अर्थात उद्घाटनाचा, आणि या उद्घाटनाच्या सोहळ्याच्या
आता आपण पिझ्झा खाऊया.
पिझ्झा याच्यामध्ये बघ कुठला तुला.
निमित्ताने अनेक मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
पनीर कॅप्सिकम.
आणि दररोज या रंगमंचावर, या रंगमंचाला आपण या ठिकाणी नाव ठेवलेलं आहे अर्थात स्वर्गीय श्रीमती हेमालिनी मोहनलाल
राणी, तुला आवडेल का पनीर कॅप्सिकम? तर
हे बघा,
मिश्रा सांस्कृतिक कलामंच. या कलामंचावरून अनेक कलाकार, या संपूर्ण पंचक्रोशीमधील अनेक कलाकार येऊन आपली कला या ठिकाणी साकारत असतात, सादर करत असतात. रोज वेगवेगळे सुसंकल्प, वेगवेगळे उपक्रम जर कुठे होत असतात तर ते आपल्या टिटवाळा महोत्सव
हे बघा, राणीने घेतलाय.
आम्ही पिझ्झा घेतला.
इथे ठेव, इथे
आता पिझ्झा बघूया.
या ठिकाणी प्रमुख अतिथीगणांचं, प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आपण
दाखव.
टिटवाळा महोत्सव 2023 आज आले, मातीच्या कणांना तेज आज आले, नमन तुमच्या पदाला हो, आज तुमच्याच या स्वागताला हो, आज तुमच्याच या स्वागताला हो.
आता आमचा पिझ्झा खाऊन झालाय आणि आजचा पहिला दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नाही. आजपासूनच सुरुवात आहे. ह्या 5 तारखेपासून 15 तारखेपर्यंत हा महोत्सव असणार आहे.
सुस्वागतम, शुभ स्वागतम, अथ स्वागतम.
तर नक्की या.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. आज महत्वाचा दिवस 2025ला नव्या पर्वाचे म्हणजेच टिटवाळा महोत्सवाला आपण या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाने स्वागत करत आहोत. आजच्या सुवर्ण टिटवाळा महोत्सवाच्या नवव्या पर्वाचे पुन्हा एकदा स्वागत करूया जोरदार टाळ्यांच्या गजरात. या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय विजयभाऊ देशेकरांचे मित्र म्हणून ज्यांचा गौरव आहे असे सन्माननीय किशोर पांडुरंग शेळके साहेब, वायले साहेब आणि पंडित गजूमामा यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.
इथे पापड आहेत, इथे मोमोज होत आहेत.
महापालिका सचिव वर्ग 1 या पदावर नियुक्ती झालेले सन्माननीय किशोर पांडुरंग शेळके शहापूर शिवगर्भ संस्कार भूमीमध्ये प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित होत असताना पाहायला पाहिजे.
बघा, इथे समोसे.
छत्रपती शिवरायांच्या नावाची पुन्हा एकदा एक गारद देऊया. सर्वांनी तयार राहायचे माझ्या समवेत आणि आवाज हृदयाला भिडणारा असायला पाहिजे तुमचा माझ्यासोबत. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा.
जास्त गर्दी नाही आज.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, जय भवानी.
ते मोजिटो आहे
आणि ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते अर्थात सर्व अतिथीगण प्रमुख पाहुणे यांचे या ठिकाणी आपण झालेले आहे.
आणि इथे पिझ्झा कॉर्नर,
अर्थात म्हणतात जसं करुणाची अतिशय सुंदर समर्पक शब्दामध्ये आपण ज्यांना नेहमी आदर्श आणि ज्यांना खऱ्या अर्थाने गुरु मानलं, ज्यांचं मार्गदर्शन
इथे फ्रुट्स आहेत,
वॉटरमेलन.
नेहमी विजय भाऊंच्या पाठीशी असतं, ते म्हणजे सन्माननीय माजी नगरसेवक सुनीलजी वायले साहेब. आणि ज्यांच्या मंत्रोपचारामध्ये आजचा हा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे टिटवाळा महोत्सवाचा, ते म्हणजे सन्माननीय गुरुवर्य गजू मामा पंडित.
हा, 40 रुपये मिक्स आहे.
अशी सर्व मान्यवर मंडळी अतिथीगण यांच्या साक्षीने आजचा हा टिटवाळा महोत्सव.
का अननस. हे बघा, इथे आम्ही आता फ्रुट्स घेतलेत.
वॉटरमेलन
या ठिकाणी सन्माननीय अतिथीगणांचा आपण खरंच आतुरतेने वाट पाहत होतो. मी या ठिकाणी जी रसिक मायबाप मंडळी उभी आहेत त्यांना विनंती करेल की आपण सर्वांनी कृपया या ठिकाणी आसनस्थ व्हायचं, बसून घ्यायचं, कारण तुमच्या साक्षीने आज हा सोहळा या सोहळा ज्यांची संकल्पना, ज्यांचं मार्गदर्शन नेहमी असतं ते म्हणजे या टिटवाळ्याचं भूषण.
हे बघा, राणीने टेस्ट केलाय.
फक्त टिटवाळ्याचं नाही तर या कल्याण शहराचं आभूषण कोण असेल तर ते अर्थात सगळ्यांचे भाऊ म्हणजेच सन्माननीय सगळ्यांचे लाडके.
राणी, कसं आहे? गोड आहे का?
तत्पूर्वी या ठिकाणी उपस्थित सर्वांना विनंती की आपण सर्वांनी बसून घ्यायचे.
आता इथे गेम्सचं सेक्शन आलेलं आहे आणि इथे खूप राईड्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, इथे गेम्स पण आहेत.
या ठिकाणी उपस्थित आपले टिटवाळा महोत्सवाचे सर्व शिलेदार यांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी इथे उभे न राहता समोर सगळ्यांनी आसनस्थ व्हायचं, बसून घ्यायचं, कारण नव्या पर्वाला आपण या ठिकाणी या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याच्या माध्यमातून
<laughs> इथे ही बघा, आता ही पण राईड लवकर चालू आहे.
ड्रॅगन आहे, ड्रॅगन.
आज शुभारंभ केलेला आहे.
ड्रॅगन आहे,
पण म्हणतात ना की कोणत्याही कार्यक्रमाचा शुभारंभ हा अर्थात महापुरुषांना, महामानवांना या ठिकाणी मार्गदर्शनाकडून केलेला आहे.
ते ट्रॅम्पोलिन आहे.
आणि आज या ठिकाणी
आता हे बघा, हे कसं गोल गोल फिरेल. वरती लटकवलंय लोकांना, पण लटकवलं वर,
सोहळा
हा,
वरती अडकलेले लोक.
उलटे होते.
हा,
आपला माणूस, आपल्या सगळ्यांचा लाडका भाऊ, आपल्या सगळ्यांचे लाडके
कोण नव्हता.
ते बघा, ते बघा कसं लटकवतात.
यांच्या विनंतीला मान देऊन आपण आजच्या
चष्मा बाहेर आला.
या कार्यक्रमाच्या
चष्मा लावलेला असेल तर खालीच येईल डायरेक्ट.
आजच्या या नव्या टिटवाळा महोत्सव 2025 भव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी होत आहे.
डेंजर आहे.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण
आकाश पाळणा पण आहे, पण आकाश पाळणा अजून चालू नाही झाला.
निमित्ताने या
तो ड्रॅगन अजून भरतोच आहे.
महामानवांची प्रतिमा ठेवलेली सन्माननीय
आज जास्त गर्दी नाही, नाहीतर.
इकडे काय आहे बघूया.
इथे गेम्स आहेत.
दीपकजी शेळके साहेब
काय गेम्स आहे?
हे बघा, इकडे गेम आहे, गेम सेक्शन.
सन्माननीय माजी नगरसेवक त्यांचे नेहमी मार्गदर्शन लागतं ते म्हणजे सन्माननीय सुनीलजी वायले साहेब, तसेच या
आता
मटक्यात बॉल टाकायचा,
मटक्यात बॉल टाकायचा आहे.
मंगेशजी
मटक्यात पडणार आहे का नाही?
जो अजिबातच जात नाही.
<laughs> चला पुढे जाऊ.
यांचं देखील या ठिकाणी गजाभाऊंना स्वागत आहे. आणि या वर्षीचे टिटवाळा महोत्सवाचे सन्माननीय
आणि इकडे बघा रिंग,
रिंग जे कधीच पडत नाही त्याच्यात.
अध्यक्ष विनोद देशमुख साहेब यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं.
रिंगचा गेम आहे.
आमच्या सर्वांचं लाडकं प्रेरणास्थान नेहमी पाठीशी राहणारे विनोद दादा देशमुख ही विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. अर्थात ही सांस्कृतिक ही संपूर्ण धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे, अभिनेत्री विशालजी सदाफुले यांना देखील विनंती की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आणि अर्थात ज्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद आणि
कशी आहे रे? 50ला 8 रिंग मिळणार आणि रिंग बरोबर जर त्या ऑब्जेक्टवर पडली तर ती वस्तू आपली होणार ना.
हो, मग काय पार्लेजी खायचा?
आतिथ्य ती आमची आई सुलभाता मुलीला देखील विनंती आहे.
पार्लेजीवर टाकायचं आहे.
पार्लेजी आहे.
चला पुढे जाऊया.
कार्यक्रमाच्या निर्धारित या ठिकाणी दीपप्रज्वलनानंतर पूजन केलं जात आहे.
ते काय?
सर्व उपस्थित मान्यवरांनी लक्ष द्यावं. यानंतर दीपप्रज्वलनानंतर उद्घाटन होणार आहे.
एक अजून एक गेम सेक्शन आहे इकडे.
मंत्र उच्चारासाठी
ते बॉल टाकायचे
बॉल टाकायचे.
उपस्थित आहेत. अभिनेत्री मंडळी, आदिगुरु साधन साधावी, गुरु म्हणजेच माय बाप.
कितना बॉल? 50 रुपये का बॉल आहे.
आणि नंबर प्लस, जेवढ्या नंबर मध्ये जाईल ते प्लस करून दे, गिफ्ट भेटेल.
आणि यजमानांना विनंती करेल, आपल्या मधुर मंजूळ वाणीतून सुरुवात करावी.
प्लस करून जो आकडा येईल
त्या नंबरचं गिफ्ट.
तर त्या आकड्यावर काय काय नंबरवर असेल ना ते मिळेल तुम्हाला वस्तू,
टीव्ही पण ठेवली आहे त्यांनी.
जी कधी लागणार नाही.
<laughs> हा, ग्लास पाडायचा आहे.
दुसरा एक गेम आहे बघा इकडे आणि बॉलवर ग्लास पडत.
बॉल घेऊन ग्लास पाडायचे.
किती रुपयाला?
50ला दोन राऊंड आहेत.
50ला 2 राऊंड मिळणार मित्रांनो तुम्हाला. आणि
दोन शॉट मध्ये पाचही ग्लास पाडायचे.
दोन शॉटमध्ये 5 ग्लास
पाडायचे आणि पडल्यानंतर जे लावलेले बक्षीस आहेत, बॅट आहे, फुटबॉल आहे, इकडे हायड्रा आहे, एरोप्लेन आहे, त्यात तुम्ही सांगाल तो एक बक्षीस तुम्हाला भेटणार, मिळणार.
पाडायचे आहेत. पडल्यानंतर अच्छा तो एक काहीतरी मिळेल बक्षीस. आणि बघते ट्राय कर.
तेव्हा का अजून राईड्स चालू नाही झाल्या, कारण का फर्स्ट डे आहे. तिथे ट्रेन बघा. काय नाही, तो ड्रॅगन चालू झाला बघा. तो बघा, हे वरती जाऊन अडकत, पुन्हा खाली येत. रे, तिथे अजून राईड काय चालू नाही झाली. ते काय बोटिंग आहे, लहान मुलाची बोटिंग.
आज नक्की तो 3 वाजता ते बदल काय नाही बदल काय.
ही खूप डेंजरस राईड आहे.
ते आता काय मुली कसे गेले काय माहिती.
हा ब्रेक डान्स आहे, ह्याच्यात पण जाम मजा येते. आणि ट्रॅम्पोलिन. हे बघा ते ट्रेन. ट्रेनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला.
काही नाही, कसं आम्हाला आर्टिस्ट लोकांना आम्हाला त्या क्षणाला जसं सुचतं मी त्या हिशोबाने काम करतो. तसंही करून देऊ, थोडासा वेळ लागेल मग तुम्हाला, बाकी काही.
हे काय छान आहे.
बहरदार होतो. आणि म्हणतात ना की एखादा फुलांचा जर तो हार असेल, त्या हारामध्ये गुंफलेली फुलं ही महत्वाची असतात, पण त्याला गुंफणारा सगळ्यात महत्वाचा असतो.
नक्कीच,
आणि असा ह्या सगळ्यांना गुंफणारा माणूस म्हणजे आपला माणूस, आपला भाऊ म्हणजे विजय भाऊ मारुती देशेकर. अहो, काही खायचं काम आहे का? आणि फक्त भावना एकच असते की या मंचावर यावं, या रंगमंचावर यावं, आपली कला सादर करावी आणि या कलेच्या माध्यमातून आपण हे सर्व जे येणारे कलावंत आहे, या टिटवाळ्याचं भूषण असू द्या, या पंचक्रोशीतले असू द्या, या सर्व दूरपर्यंत पसरले पाहिजेत. हीच भावना जर कोणाची असेल तर विजय भाऊंची असेल.
अगदी बरोबर दादा. म्हणून तर म्हणतात की आपल्या संस्कृतीची शान असते की अतिथी देवो भव. भावना या हृदयात तयार होतात, भावना या हृदयात तयार होतात आणि शब्दांच्या रूपाने त्या ओठावर येतात, त्यातून साकारले जाते ते खरे स्वागत.
यस,
आणि म्हणून
चला, पहिलाच या ठिकाणी परफॉर्मन्स सादर करण्यासाठी आलेला ग्रुप आहे डोंबिवलीचा. पुढील सगळ्यांनी आपण तयार राहायचंय, आपली गाणी या ठिकाणी देऊन ठेवायचे सागर भाऊंकडे. टिटवाळा महोत्सव 2025 पर्व 9वे आणि या 9व्या पर्वातील पहिला दिवसाचा पहिला रंगमंचीय आविष्कार आपल्या समोर सादर होत आहे. स्वर्गीय श्रीमती हेमांगिनी मोहनलाल मिश्रा सांस्कृतिक कलामंच टिटवाळा महोत्सव.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि टिटवाळ्याला ना महोत्सव जो होता ना खूप भारी होता, मस्त. म्हणजे नवीन नवीन स्टॉल बघायला मिळाले आणि अजून काही स्टॉल यायचे होते, कारण आजचा पहिला दिवस होता आणि गर्दी तर खूपच कमी होती. कारण उद्या आणि परवा ना एकदम गर्दी असणार आहे, म्हणजे पुढचे जे 15 तारीखपर्यंत जे असेल ना दिवस, त्यामध्ये खूप गर्दी असणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर कोणाला जायचं असेल तर तिथे जाऊ शकता. टिटवाळा आपला मंदिर रोड आहे ना, मंदिर रोडलाच आहे आणि खूप छान व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.